THE NEWS LINE, अचूक वेधक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कराड नगरपरिषदेच्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या वतीने विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी कर्मचाऱ्यांसह त्यांच्या कुटुंबियांनी स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले होते. त्या स्पर्धांमधील विजेत्यांना व सहभागी स्पर्धकांना बक्षीस वितरण समारंभामध्ये आदरणीय PD Patil साहेब, सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष संताजी भोसले, कराड नगरपरिषद कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष आनंदा खवळे व पतसंस्थेच्या मान्यवर संचालकांच्या हस्ते बक्षीस व मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कराड नगर परिषदेच्या सभागृहात पार पडलेल्या या बक्षीस वितरण सोहळ्यास जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रकाश कांबळे, खजिनदार प्रवीण शिंदे, सागर सातपुते, श्रीकांत कांबळे, अभिजित खवळे, संभाजी भिसे, रवींद्र काटरे, उदय सातपुते, गणेश दुबळे, रोहन महापुरे यांच्यासह कराड नगर परिषदेचे कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबळेसह अमोल टकले, THE NEWS LINE, Karad.
दिनांक 14/6/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन आम्ही कराड नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने केले होते. त्यानिमित्ताने आज त्या कार्यक्रमाचा बक्षीस समारंभ आज करण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये सर्व कर्मचारी व पतसंस्थेचे सर्व डायरेक्टर सर्वजण उपस्थित होते. त्याबद्दल मी त्यांचा आभार आहे. आणि पुढील वर्षी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आम्ही वक्तृत्व स्पर्धा व अनेक वेगवेगळे असे कार्यक्रम ठेवणार आहोत. या कार्यक्रमासाठी आम्हाला आमचे पतसंस्थेचे सर्व डायरेक्टर यांनी सहकार्य करण्याचे कबूल मान्य केले आहे. तसेच आमचे कार्यक्रमाचे जे सूत्रसंचालन दत्तात्रय दुपटे यांनी संपूर्ण कार्यक्रमातही केले होते आणि आजसुद्धा आम्ही बक्षीस समारंभ घेतला, त्यामध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला मोलाचे योगदान दिले आहे व असेच योगदान त्यांनी इथून पुढे सुद्धा आम्हाला द्यावे अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो.
आंबेडकर जयंतीनिमित्त कार्यक्रम घेतलेला, यात मीही भाग घेतलेला. यात मलाही आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनाही बक्षीस भेटले आणि सगळ्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांनी आम्हाला आणि संघटना यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले. म्हणजेच लेडीजमध्ये अध्यक्ष सुनीता आठवले आणि खवळे अण्णा, इतर कर्मचारी यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले, त्यामुळं आमची ताकद वाढली.
THE NEWS LINE, अचूक वेधक.